त्रैलोक्य संपदालेख्य सम्मोलेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवाम्. ग्रुपमध्ये विषय मांडल्यानुसार परम रहस्याच्या पहिल्या अध्यायाचं चिंतन करण्याचा मी यथामती प्रयत्न करतो. त्यासाठी अगोदर परमरहस्याची थोडीशी पार्श्वभूमी आपण पाहूया. paramrahasya नावाचा जो ग्रंथ आहे, संत शिरोमणी माऊलीने माऊलीने रचलेला आहे. त्याचे खरं बघितलं तर अनेक वेगवेगळ्या प्रती आहेत आणि ज्यावेळी माऊलीने हा ग्रंथ सांगितला त्यावेळेस लेखन कला तेवढीशी प्रगत नव्हती. यामुळे गडबड काय झाली, वेगवेगळ्या ठिकाणी ते प्रत लिहून घेत असताना काही थोडीफार भिन्नता त्याच्यामध्ये आढळली. आणि हा ग्रंथ एवढा महत्त्वाचा आहे याविषयी माऊली यातच सांगतात, हा paramrahasya ghrantha परिकर वीरशैव धर्माचे बीजांकुर, भावे रक्षिता साचार रक्षी शंकर तयाते. एवढा महत्त्वाचा हा ग्रंथ आहे जो वीरशैव धर्माचा बीजांकुर आहे. म्हणून माऊलींनी हा ग्रंथ रचला आणि परमपूज्य वसुंधरा रत्न राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य माऊलींनी वेगवेगळ्या अनेक प्रती जमवून त्या सर्वांना एकत्रित करून पाच ते सहा वर्ष अनंत परिश्रम घेऊन ते सर्वांसाठी paramrahasya ghrantha प्रसाद रूपाने दिला. paramrahasya लिखित स्वरूपात होतं. त्याला अठराशे सत्याऐंशी साली बार्शीचे पारलिंग प्रभुवय्या यांनी प्रकाशित केलं. त्यानंतर देशिकेंद्र महाराजांनी सुद्धा परमरहस्याचं प्रकाश प्रकाशन केलं. पण पूज्य आप्पांनी मात्र ते सर्व ग्रंथ paramrahasya त्या सर्व प्रतींना न्याय देऊन एक paramrahasya ghrantha बनवला आणि सर्वांच्या घरात पोहोचवला. आज ज्याचा आपण पारायण करतो हा एवढा महत्त्वाचा ग्रंथ आहे, म्हणून यामधील तत्वज्ञान सर्वांना कळावं हा शुद्ध हेतू ठेवून परमरहस्याच्या पहिल्या ग्रंथाच्या चिंतनाला आपण सुरुवात करतोय. मी याच्यातल्या काही मुख्य गोष्टी संक्षिप्तपणे मांडण्याचा प्रयत्न करतो. आता या ग्रंथाच्या सुरुवातीला संत शिरोमणी मन्मथ माऊली मंगलाचरणामध्ये ग देव गणेश, देवी सरस्वती, शिव गुरु, नागेश गुरु, बसवण्णा, नुरुंदय्या नावाचे शरण इत्यादींना वंदन करतात आणि आचार्यांना वंदन करतात आणि गुरुतत्व सांगायला सुरुवात करतात. यामध्ये त्यांनी म्हणतात, तुझ रूप ना रेखा ना नाम, आम्ही भक्ती धरुणी ठेविले नाम, एरवी वेदशास्त्रा तू अगम्य अगोचर तू. परब्रह्म स्वरूप गुरूंचं स्तवन करताना त्यांनी निर्गुण स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. निर्गुण म्हणजे गुणातीत, रूपातीत, आणि निर्गुण स्वरूपाचं वर्णन करत असताना वेदांतात सुद्धा नेती नेती असंच केलेले आहे. म्हणजे वेद सुद्धा त्या निर्गुण स्वरूपाचं वर्णन करण्यासाठी असमर्थ आहे. नेती नेती अर्थात न इति न इति म्हणजेच हे नाही हे नाही, म्हणजेच हे परब्रह्म नाही किंवा हे निर्गुण स्वरूपाचं वर्णन नाही, म्हणजे त्याला अजूनही वेदाला सुद्धा समजलं नाही. याचा अर्थ वेदशास्त्रालाही निर्गुण स्वरूपाचं वर्णन करणं शक्य नाही. उदाहरण बघायचं झालं तर आपणाला जर कोणी विचारलं की आकाश केवढा मोठा आहे तर आपण म्हणतो अनंत. पण अनंत म्हटल्यावर तरी किती मोठा आहे हे स्पष्ट होते का? नाही. याला शिवमहिम्नामध्ये पुष्पदंत शिवाचार्य पुष्पदंताचार्य म्हणतात, महिम्नः अपारंते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नात् स्वैगिरः. म्हणजे ज्याचा महिमा अपरंपार आहे, मोठ्या मोठ्या परमविदुषी म्हणजे खूप त्रिकालज्ञानी लोकांना त्याचा आदी आणि अंत लागत नाही. पुराणाची कथा, पुराणातला ग्रंथ आपणाला सगळ्यांना माहीतच आहे की ब्रह्मदेव आणि विष्णुदेव आदी आणि अंत शोधण्याचा जर प्रयत्न केले त्या ज्योतिर्लिंगाचा तर दोघांनाही कळाला नाही. सर्वांना विदितच आहे. म्हणजे हे निर्गुण स्वरूप म्हणजे गुरुतत्व आहे.
तर ज्याचा आदी अंत व्यापकत्व काहीच ठाऊक नाही ते निर्गुण स्वरूप म्हणजे गुरुतत्व. म्हणूनच म्हटलेलं आहे, गुरुतत्वात परम नास्ति. गुरुपेक्षा दुसरं कुठलंही तत्व या जगामध्ये मोठं नाही. पण असा निर्गुण परब्रह्म स्वरूप गुरु आमच्या भक्तीसाठी आकारात येऊन गुरुरूप होऊन भक्ताला तारतात. म्हणूनच वीरशैव सदा जयघोष करत असताना म्हणतात, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. अशा गुरूंनी मला परमरहस्याची टीका करायला आज्ञा द्या असं माऊली विनवणी करतात सुरुवातीला. यासाठी मला स्फूर्ती उन्मेष द्या आणि स्वतःच वाचा होऊन वाचन करा. या अक्षरांना प्रेमरसांनी घोळून माझ्या मुखातून वदवा अशी विनंती माऊली करतात. कारण यासाठी साहित्य, संगीत, शब्द, छंद मला माहीत नाही. यातूनच माऊलीची विनयशीलता प्रकट होते. असं म्हणून ते माता भूमीवर ठेवले असताना तेव्हा त्यांना गुरुकृपा झाली असं जाणवलं आणि त्यांनी परमरहस्याची टीका करायला गुरूंनी त्यांना वर दिले. नंतर ग्रंथ ऐकण्यासाठी शिवगणांना सावध हा म्हटल्यानंतर त्यांना लक्षात आलं की शिवगण हे नेहमी सावध असतात, म्हणून ते दयाळ, सत्यवादी आणि कृपावंत शिवगणांना क्षमा मागतात की सावध व्हा म्हटलो हे माझं, मला क्षमा करा. आणि सांगतात की हा ग्रंथ शिवगौरीचा संवाद आहे. शिवगौरीचा संवाद. खरं तर शास्त्रामध्ये आगम आणि निगम हे दोन आहेत. निगम म्हणजे वेद, आगम म्हणजे शिवागम म्हणा, अनेक प्रकारचे आगम आहेत. आपणाला शिवसंप्रदायात अठ्ठावीस आगमांचा उल्लेख जागोजागी मिळतो. आगता शिव वक्तृभ्यो म्हणजे शिवाने जे मुखातून सांगितलेलं ज्ञान आहे त्याला आगम म्हणतात. आणि त्यांच्याच श्वासातून वेद प्रकट झाले हे क्रियासामध्ये नीलकंठ शिवाचार्य माऊली सांगतात. तर हा जो ग्रंथ आहे तो शिवगौरीचा संवाद आहे. आता एवढं सगळं सांगत असताना सर्व श्रोतेजन म्हणतात, माऊली आमची उत्कंठा वाढलेली आहे आता. आता आमच्यामध्ये एवढी जी उत्सुकता निर्माण झालेली आहे ऐकायची की हा संवाद ऐकण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत, त्यामुळे परिहार थांबवा आता आणि आपण या ग्रंथाचा विषय सांगा. तेव्हा माऊली म्हणतात की या ग्रंथात माता पार्वती अगोदर गुरु महात्म्य विचारेल आणि नंतर paramrahasya सांगेल, विचारेल.
मग आता इथून खऱ्या मूळ ग्रंथाचा संवादाला सुरुवात होते. माता पार्वतीने रम्य अशा कैलास शिखरावर भक्तियुक्त अंतःकरणाने प्रणाम करून भगवान शंकराला पहिला प्रश्न विचारतात की सर्व धर्माचा जो धनी आहे, ज्यांच्यापासून ज्ञान आणि विज्ञान वर्तते आणि जे कैवल्य दानी आहेत, अशा श्री गुरूंचा महिमा मला सांगा. मग भगवान शंकर यावर उत्तर देतात, जो परमात्मा परमेश्वर आहे तोच सदाशिव गुरु आहे, तोच उदार मुक्तिदाता ज्ञान विज्ञानदायक असून सर्व कर्मधर्माचे सहाय्यक आहे आणि व्रत तीर्थात तो नायक आहे, म्हणून त्यांना सद्गुरू म्हणतात. तेच भुक्ती आणि मुक्ती प्रदान करणारे आहे. आता भुक्ती मुक्ती म्हणजे काय, ज्ञान विज्ञान कशाला म्हणावे, धर्म करणार निर्णय निर्णय कसा असतो, असे प्रश्न मातेच्या मनात निर्माण झाले असतील. म्हणून या प्रश्नाचे निराकरण करताना विश्वासाने निराकरण आपल्या विश् विश्वासाने आपल्या हृदयात ठेवायला सांगतात. ऐहिक जगात जे अन्न धन संसार सुख जे जे ईश्वर आपणाला देतो त्याला भुक्ती असं म्हणतात. मुक्तीविषयी सांगताना भगवान शंकर म्हणतात, दोन प्रकारची मुक्ती असते. त्यामध्ये पहिल्या प्रकारात सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या चारी सगुण मुक्ती आहेत आणि या चारीवर काळाची मर्यादा आहे. सलोकतेत भगवंताच्या लोकात राहता येते, समीपतेत त्यांच्या जवळ सानिध्य प्राप्त होते, स्वरूपतेत आपणाला त्यांचं स्वरूपच मानतात आणि सायुज्यतेत आपण स्वयं भगवान स्वरूपात तल्लीन होऊन आपलं भान विसरतो, अर्थात परमात्मा स्वरूप अवस्था आपणाला जी प्राप्त होते हे चौथी. पण या चारी अवस्था आपला पुण्याचा साठा संपेपर्यंतच आपणाला प्राप्त होतात. आणि भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे क्षीणे पुण्ये मर्त्य लोके विशंती, अर्थात पुण्यसाठा संपल्यावर परत चौऱ्याऐंशीच्या चौऱ्याऐंशी लक्ष जन्मफेऱ्याच्या रांगेमध्ये आपल्याला थांबावं लागतं. म्हणून या चारी मुक्तींच्या माथ्यावर काळाची कांबी होय गाजते असं माऊली म्हणतात. जवळजवळ सर्वच संप्रदायात या चार मुक्तींचेच वर्णन आढळते. तेने मुक्ती चारी साधियेले असा अभंग आहे वारकरी संप्रदायात. पण संत शिरोमणी माऊली या ग्रंथाच्या माध्यमातून पहिल्यांदा आपल्याला निर्गुण सायुज्यता नावाची पाचवी निर्गुण मुक्ती सांगतात. या मुक्तीमध्ये आपण स्वयं परब्रह्म होतो. देह असताना किंवा गेल्यावर सुद्धा आपण परमात्मा स्वरूप अवस्थेतच असतो. त्याला निर्गुण सायुज्यता ही मुक्ती म्हणतात. यावर पुढे ते एक सुंदर दृष्टांत देतात. क्षीरसागरात, समुद्रात अनेक वेळा तरंग उत्पन्न होतात, नंतर ते भंगतात. पण तरंग असतानाही ते सागरच आहे, भंगल्यानंतर सुद्धा ते सागरच आहे. तद्वत देह असतानाही ब्रह्मपुतळाच आणि भंगल्यावरही तो ब्रह्मच आहे. असा दृष्टांत सुद्धा माऊली आपल्या टीकेतून या ग्रंथात देतात. म्हणून वेदात महावाक्य आहे, अयमात्मा ब्रह्म अहम ब्रह्मास्मी तत्त्वमसी. अशी मुक्ती प्राप्त झाल्यावर क्रिया कर्म बंधन उरत नाही, हीच निर्गुण सायुज्यता मुक्ती आहे. ज्ञानाविषयी सांगत असताना पुढे माऊली म्हणतात, पिंड ब्रह्मांडाचा झाडा, अर्थात जीव शिव समजल्यानंतर सच्चिदानंदाची प्राप्ती होते. याही पुढे जाऊन जे आपले निजतत्व जाणतात त्याला ज्ञान असे म्हणतात. माऊली ज्ञान लक्षण सांगताना आपल्या गुरु शिष्य संवादात्मक ज्ञानबोध ग्रंथात अधिक विस्ताराने ते सांगतात, स्पष्टपणे सांगतात. ते म्हणतात, वस्तूचे जाण नव्हे ज्ञान. साहित्यात, संत साहित्यामध्ये, अध्यात्मामध्ये आत्माला, ब्रह्मतत्वाला वस्तू असे संबोधतात संबोधतात. फक्त आत्म आत्मतत्व जाणलं म्हणजे ज्ञान नव्हे. इतर सगळे वेदांती असो कोणी असो, सगळे अथा तो ब्रह्म जिज्ञासा या प्रमाणे त्या ब्रह्मालाच जाणण्याचा प्रयत्न करतात. पण इथं माऊली काय म्हणतात, ते जाणणं, आत्मतत्व जाणणं म्हणजे फक्त ज्ञान नव्हे. तर पुढे सांगितलं त्यांनी, प्रपंचाचे निरसन करोणी जाणे जे आत्मकोण, त्याला ज्ञान म्हणतात. पिंड ब्रह्मांडाचा झाडा करोणी पाहे जीव शिवाचा निवाडा, त्याला ज्ञान म्हणतात. सतपद, चितपद आणि आनंदपद या तिन्ही पदांचा जो निर्णय विशदपणे जाणतो त्याला ज्ञान म्हणतात. मी कुठला आहे, कोण आहे, आपलं मूळ स्थान कोणतं, हे आपल्याविषयी खूण कळाल्यानंतर जे म्हणतात त्याला ज्ञान असं नाव आहे. हे जाणून आपण स्वतः तेच होणे, हे ज्ञान मिळालं, ज्ञान समजलं, पण हे झाल्यानंतर, ज्ञान मिळाल्यानंतर आपण ते ज्ञानी होणे म्हणजे एखादा नेता जर इलेक्शन लढल्यानंतर प्रयत्न लढण्यासाठी प्रयत्न करतो, प्रयत्न करून त्या पदावर पोहोचल्यानंतर तो नेताच होतोच ना. याला शास्त्रामध्ये जसं म्हटलं, ब्रह्मविद ब्रह्मैव भवती, म्हणजे ब्रह्म जो जाणतो तो स्वतः ब्रह्म होतो. ब्रह्म जाणणारे स्वतः ब्रह्म होतात. भ्रमराच्या ध्यासाने कीटक स्वतः ब्रह्म होतो, त्याला नंतर कीटकपणाची आठवण राहत नाही. त्याप्रमाणे जाणोनी तेच होईजे आणि जाणेपणाचा झालेपणाचा आठ आटीजे, जाणीव ज्ञानाची निमे मग सहजे, विज्ञान तेची जाण, असं ज्ञा विज्ञान सांगत. माऊलींनी ज्ञान आणि विज्ञान सांगत असताना हे सांगितलेलं आहे. अर्थात एखाद्या पदाच्या प्राप्तीकरता प्रयत्न करून मिळालेलं पद प्रत्यक्षात अनुभवणं याला विज्ञान म्हटलेलं आहे. आता धर्माविषयी पुढे ते म्हणत म्हणतात, धर्म तो कुळीचा जाणीजे. आपण ज्या कुळात जन्मलो त्याप्रमाणेच वर्तन करणे याला धर्म म्हटलं आहे. म्हणून आपल्या संप्रदायात अभंग सुद्धा आहे, कुल ते पवित्र वीरशैव कुळाचे. ज्याप्रमाणे प्रकाशाने अंधकार नाहीसा होतो, ज्ञान प्राप्त झाल्यावर अज्ञान राहत नाही, त्याप्रमाणे धर्मानुसार आचरण केल्यानंतर अधर्म सुद्धा आपोआप नाहीसा होतो, त्यालाच धर्म असं म्हणतात. माऊली या ग्रंथात सांगतात. कर्म म्हणजे काय याविषयी ते बोलतात, कर्म म्हणजेच क्रिया. वीरशैव धर्मात ज्ञान आणि क्रिया हे साधकाला फार महत्वाचे मानले. ज्याप्रमाणे पक्षाला उडण्याकरता दोन पंख गरजेचे आहेत, त्याप्रमाणे साधकाला आपल्या उद्दिष्टासाठी ज्ञान आणि क्रिया तेवढीच महत्वाची आहे. त्यासाठी वीरशैव धर्मात पंचाचार सांगितले आहेत. त्या पाच आचारात आपण निपुण असलं पाहिजे. आणि हे करत असताना कुठल्याही फळाची अपेक्षा न करता जे निष्काम बुद्धीने कर्म करतात ना, त्यालाच त्यांनी शुद्ध कर्म असं म्हटलेलं आहे. कर्म करायचं, आचारानं वागायचं, पण फळाची अपेक्षा निष्काम बुद्धी, कुठलीच कामना न ठेवता, कुठलीच इच्छा न ठेवता कर्म करणं याला शुद्ध कर्म म्हटलं जातं. मग पुढे ते म्हणतात, असा जो भुक्ती मुक्ती ज्ञान विज्ञान देणारा दाता आहे, धर्म कर्म सर्व क्रियेचा जो भोक्ता सद्गुरू सदाशिव करता हरता आहे, अशा गुरूंना मी नमन करतो. नमन असो.
सद्गुरूचे स्वरूप सांगताना भगवान शंकर मातेला म्हणतात, जे पिंड ब्रह्मांड सृष्टी सर्वांगात व्यापक चैतन्य जडामध्ये सुद्धा चैतन्य निर्माण करण्यात समर्थ आहेत त्यांना सद्गुरू असं म्हटलं पाहिजे, जाणलं पाहिजे. शाश्वत म्हणजे सदैव असणारे, ज्यांचा कधी क्षय होत नसून ते अजरामर आहेत, म्हणून त्यांना शाश्वत असं नाम दिलेलं आहे, श्री गुरुपद आहे. शांत म्हणजे काहीच कर्तृत्व नाही, अर्थात मीतू पण नसणार, षडविकार नसणार, मन बुद्धीने नियमित शांत सदा सद्गुरु स्वरूप, व्योमातीत म्हणजे आकाशरहित, निरंजन म्हणजे जनवन व्यापन असणाऱ्या अशा सद्गुरूस नमन असो. पृथ्वी, पर्वत, वृक्ष वृक्ष यांना स्थावर म्हणतात. चालत बोलत फिरणाऱ्यांना जंगम म्हणतात. या सर्वांना जे आधार आहे त्याला गुरुपद म्हणतात. जे आणवमल, कार्मिक मल आणि मायामल या तीन मल विरहित निर्मळ विरहित निर्मळ असून सर्वांसाठी स्थिर व गंभीर स्वरूपाचे आहेत. तिन्ही लोक ज्या पदास वंदन करतात अशा सद्गुरूंना नमन. स्थावर, निर्मळ आणि शांत, जंगम, स्थिर, समस्त या सर्व जगास जे व्याप्त आहेत त्या श्री गुरुस नमन. जे ज्ञानशक्तीवर आरूढ होऊन तत्वमाळांचे विभूषण लेवून अज्ञान अंधकार छेदून ज्ञान देतात त्या श्री गुरूंस नमन. जे वस्तू अखंड मंडलाकार चराचर व्यापून आहे, जे तत्वमसी या महावाक्यातील परब्रह्म परशिव सर्व व्यापक तत्पद आहे ते दाखवतात त्या श्री गुरूंचे नमन. ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि ईश्वर सदाशिवादी सर्व अवतार ज्या वस्तूमध्ये निरंतर होत असतात त्या गुरूंशी नमन. गुरु तोच महादेव आहे, गुरु तोच सदाशिव आहे, गुरुशिवाय देव नाही, म्हणून गुरूंचंच भजन केलं पाहिजे. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे श्री गुरूंचे अंश असून सुद्धा ते सुद्धा गुरुसच भजतात, ध्यातात. निर्गुण परब्रह्म परशिव अशा गुरुतत्वाविषयी वेदांत सुद्धा म्हटले म्हटले जाते की एकमेवा द्वितीयम ब्रह्म एको देव सर्वभूतेषु गुरु एकोहम बहुसाख्य श्रुती आहे. एकच गुरुतत्व सर्व व्यापक आहे. त्रिदेव सुद्धा ज्यांना ध्यातात त्या श्री गुरूंना नमन. अज्ञान त्रिगुण यांचा अंधकार ज्यांनी ज्ञानांजन लेवून दूर केला, यामुळे चक्षु निरंतर ज्ञान प्रकाशित केले, त्या श्री गुरूंना नमन. या भवसंसाराच्या अरण्यवनात स्वतःलाच विसरून दिशा भुलून इकडे तिकडे फिरत असताना कामक्रोध नावाचे वाघ सिंह शिकार करण्यासाठी आरंभ केले असताना तिथे आपली कृपा भेटून दिसणारे न दिसणारे सर्व श्वापदे छेदून टाकून शुद्ध बोध देऊन सुपंथी लावणाऱ्या श्री गुरूंना नमन. कर्मधर्महीन वर्तनामुळे अनंत जन्म प्राप्त झाले, ज्यांनी आपल्या ज्ञानाग्नीने सर्व कर्मकाष्ट जाळून टाकले अशा सद्गुरूंशी नमन असो. अशा प्रकारे परमरहस्यातील पहिल्या अध्यायात संत शिरोमणी माऊली माऊलींनी गुरु महात्म्य वर्णन केलेले आहे. मुख्य विषय गुरु महात्म्याचा असलेला हा पहिला अध्याय संपूर्ण झाला आणि यावर चिंतन मी यथावत करण्याचा प्रयत्न केला. ओम शांती शांती शांती.